देशभरासह राज्यामध्ये अ, ट्रक चालकाचा संप सुरू आहे आणि त्या संपाचा आता परिणाम सध्या बघायला आपल्याला मिळत आहे. आता सध्या मी Chhatrapati Sambhajinagar शहरातील चुनीलाल पेट्रोल पंप आहे आणि या पेट्रोल पंपावरती आपण सध्या बघू शकता आपण की गेल्या चोवीस तासापासून ह्या अशा पद्धतीने या रांगा सध्या आपल्याला लागलेला बघायला मिळत आहे. शहरातला जर विचार केला आपण तर शहरामध्ये तब्बल चौवेचाळीस पेट्रोल पंप हे बंद आहे, इंधनाअभावी हे बंद करण्यात आलेले आहे. मात्र जे उर्वरित जे पेट्रोल पंप सध्या सुरू आहे या अ, पेट्रोल अ, भरण्यासाठी या ठिकाणी मोठ्याच्या मोठ्या सध्याला रांगा आपल्याला लागलेल्या सध्या बघायला मिळत आहे. अ, काही शाळेत जाणारे विद्यार्थी असतील या ठिकाणी, काही अ, जे दररोज दिनचर्याचे काम करणारे यांच्यावरती हा सगळा परिणाम सध्याला बघायला मिळत आहे. आपण स- आपण जर सध्या या ठिकाणी जर बघितलं तर आपण अ, हे अ, वाहन चालक या सध्या पेट्रोल भरण्यासाठी आलेले आहे. अ, हे स दररोज रोज सकाळी आपण अ, हे दूध देण्याचं काम या ठिकाणी करत आहे. मात्र आपण त्यांच्याशी बोलूया, अ, केव्हापासून तुम्ही लाईन लाईनीत रांगून आलेले आहेत?
आठ बजे.
आठ बजे से आप लाइन में रहेंगे?
हो.
हर दिन पेट्रोल ये करते हैं, दूध देते हैं?
हर हर दिन देते.
हाँ, आप आज कुछ प- फोन आया आपको कि दूध क्यों नहीं आया, क्यों नहीं, ऐसा कुछ हुआ है क्या?
फोन आ रहे ना.
फोन आ रहे हैं?
हाँ.
अब ये आठ बजे से ये लाइन में खड़े हैं.
आठ बजे.
नक्कीच आपण जर पाहिलं तर गेल्या आठ आ- आ- आठ वाजेपासून या ठिकाणी ही लाईनमध्ये उभे आहे. असेच काही शाळे किंवा कॉलेजचे, महाविद्यालयाचे काही विद्यार्थी आहे, अ, दररोज ऑफिसमध्ये जाण्यासाठी, अ, काही कंपनीतले अ, जे कंपनी जाण्यासाठी हे सगळे या ठिकाणी अ, हे नग ये जा करतात. मात्र आता ही सांगण्याची परेशानी सध्या त्यांना. अ, कुठनं आलात तुम्ही?
सर, मैं औरंगाबाद सुबह से आए हुए हैं, सात बजे से आए हुए हैं.
सात बजे से आए हुए हैं?
हाँ, अभी अभी तक नंबर नहीं आया.
नंबर आया नाही आहे.
नहीं अभी तक.
नक्कीच आपण जर पाहिलं तर सकाळपासून ह्या ठिकाणी हे पूर्ण आलेले आहे. मात्र अ, पण काय परेशानी जी आहे ते यांना अ, हे पूर्ण अ, कुठनं आल्यात तुम्ही?
इथलेच आहे.
इथलेच आहेत. किती वेळचं उभा आहेत तुम्ही?
सकाळी साडे दहा पासून.
सकाळी साडे दहापासून म्हणजे कॉलेजला जायला उशीर, लेक्चर वगैरे झाले?
संपला, कॉलेज बंद झालं होता.
म्हणजे जर आपण पाहिलं तर सकाळपासून हे निघलेले आहे. मात्र अ, ह्या पेट्रोल नसल्या कारणाने या ठिकाणी आता क- जे कॉलेजसुद्धा बंद करा या ठिकाणी यायला लागत आहे. तर काय दादा, अ, कुठून आलात तुम्ही?
औरंगाबादमधून.
औरंगाबादमधून. काय अ, कधीपासून उभा आहे लाईनमध्ये?
अर्धा तास.
अर्धा तासापासून लाईनमध्ये उभा आहे, तरी नंबर लागला नाही?
हां हां. नहीं नहीं, अभी इतना बड़ा नंबर है यार, तो कहाँ से नंबर लगेगा?
काय काम काय करता?
हाँ, बिजनेस है, बिजनेस.
काय काम करता? बिझनेस करता.
हाँ.
सर, आपण काय करता?
जॉब.
बरं, मग आता जॉबवर तुम्ही जा निघलेले आहात, सा- किती वाजेपासून लाईनमध्ये तुम्ही?
अर्धा तास झाला.
अर्धापासून ला- मग आता आता म्हणजे क- जायला उशीर होणार नाही का?
हा, अजून अर्धा तास लागेल. होणार ना.
नक्कीच आपण जर पाहिलं तर प्रत्येकाची वेगवेगळी समस्या या ठिकाणी नागरिकांना आहे. पण आपण जर सर पाहिलं तर हा संप जरी मागं घेतला तरीही अ, सुद्धा अ, या प- प- पेट्रोलवरती टँकर येण्यासाठी तब्बल चोवीस तास लागणार आहे. मात्र अजूनसुद्धा ही परेशानी वाढणार असं चित्र सध्याला आता बघायला आता मिळत आहे. मात्र आता सरकार आता या कायद्याबद्दल काय निर्णय घेईल आता हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. मी देवाले, Chhatrapati Sambhajinagar.